सुलभ शौचालयमध्ये महिलांकडून पैसे घेण्यावरून अजितदादा राष्ट्रवादीच्या रोजगार व स्वयंरोजगार वाळवा तालुका अध्यक्षा भाग्यश्री माने यांचा राडा. इस्लामपूर तालुका वाळवा येथील एस टी आगारात असणाऱ्या सुलभ शौचालयामध्ये महिलांकडून जादा पैशाची मागणी करत प्रवाशांची लूट सुरू असल्याची तक्रार राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या भाग्यश्री माने, वर्षा पाटील, वैष्णवी समिद्रे, जितेंद्र कांबळे यांनी शौचालय कर्मचाऱ्याला जाब विचारला असता त्याने उलट उत्तर देऊन अरेरावीची भाषा काढली. यावरून काही काळ एस टी आगारात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावर भाग्यश्री माने यांनी आगार व्यवस्थापक दिलीप ठोंबरे यांना भेटून आगारात असणाऱ्या स्वच्छतागृहात दोन रुपये घेणे बंधनकारक असताना हे परप्रांतीय लोक दहा रुपये घेऊन प्रवाशांची आर्थिक लूट करत असल्याचे निदर्शनास आणून दिले. तर यापूर्वी सुद्धा अशा तक्रारी आल्याने एस टी आगाराच्या वतीने पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती, असे आगार व्यवस्थापक यांच्याकडून सांगण्यात आले. यावर माने यांनी इस्लामपूर पोलिसात तक्रारी अर्ज यावर माने यांनी इस्लामपूर पोलिसात तक्रारी अर्ज केला आहे. तर इस्लामपूर आगारात विद्यार्थिनींची संख्या मोठी आहे. या एस टी आगारात दुपारपर्यंत मुली थांबून असतात. यावेळी मुली स्वच्छतागृहात जाताना हे लोक समोरच बसून असतात. यामुळे पुढील अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी महिला कामगार असणे गरजेचे आहे. सध्या महाराष्ट्रातील अत्याचाराचे प्रकार पाहता सार्वजनिक स्वच्छतागृह, सिनेमागृह, एस टी आगार यांसारख्या ठिकाणी महिला कर्मचारी असणे आवश्यक असल्याचे भाग्यश्री माने यांनी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.
अ, मी भाग्यश्री जितेंद्र माने, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांची अ, रोजगार स्वयंरोजगारची तालुका अध्यक्ष. माझ्यापर्यंत अ, ह्या एक आठवड्या दीड आठवड्यामध्ये मुलींच्या महिलांच्या तक्रारी येत होत्या की बाबा म- आम्हाला अ, प- शौचालय वापरण्यासाठी दहा दहा रुपये घेतले जातात, पाच रुपये घेतले जातात. आणि त्याच्यानंतर आम्हाला असं सांगितलं सांगण्यात आलं की बाबा अ, पुरुषांच्याकडून पैसे नाही दिले पुरुषांनी तर त्यांच्यावरती अ, अंगावरती काठी घेऊन गेलेले आहेत माणसं. पण ही लोक आपल्या इथली नाही आहेत, युपी बिहारची लोक आहेत सर्व. इथं बसणाऱ्या बायका सुद्धा युपी बिहारच्या आहेत. त्यांचा मालक कोण आहे त्यांना माहित नाहीये. जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला फोन लावल्यानंतर तो मोहोळमध्ये आणि तो तिथून सांगतोय की सॉरी मॅडम चुकलं. ही म- म्हणजे लोकांच्या अ, सेवेसाठी, महिलांच्या सेवेसाठी जर शासनानं ही सोय केली असेल आणि आगार प्रमुखांनी सुद्धा ह्याच्यावरती तक्रार करून सुद्धा हा माणूस दमदाटी करत असेल सगळ्यांना. तासाभरापूर्वी मी अ, इथं स्वतः पैसे घेताना त्या माणसाला पकडलं, त्याचे व्हिडिओ वगैरे केले आणि त्या माणसाला दमदाटी तू असं केलंस म्हणून त्याच्यावरती तक्रार करताना मी एक तासाभरानंतर येतोय तर आता तो समोरच माझ्या घेतोय आणि आपल्या बरोबर त्या महिला आहेत, त्यांच्याशी त्याची भाषा होती की सुट्टे पैसे नाही आहेत तर मग तू जा, तुला आत जायचं नाही, तुला जाऊ देऊ देणार नाही.
ही कोणती पद्धत आली? नियमाप्रमाणे दोन रुपये जिथं घ्यावे लागतात ते पण फक्त शौचालयाला जाण्यासाठी, मुतारीचा वापर करण्यासाठी एक रुपयाची प- देणं गरजेचं नसताना इथून पैसे उकळले जातात. हा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, त्याच्यावरती कारवाई व्हावी अशी मी सर्वांना विनंती. बसणाऱ्या मुलांच्या नजरेला भिवून आपल्या मुली दुपारच्या वेळी तिथं यायला भितात. लोक असले आहे तिथं आणि प्लस इथं जर एखादी महिला बसवली तर आपल्या मुलीबाळी पण सुरक्षित राहतील असं आम्हाला वाटतं.
नमस्कार, मी वर्षाराणी सुधीर पाटील. मी कामानिमित्त इथं इस्लामपूरमध्ये आले होते आणि मला बाथरूमला यायचं होतं म्हणून मी आले. माझ्याकडे पैसे चेंज नव्हते, पाचशे रुपये होते, तर मला इथं अडवलं. पाच रुपये द्या नाहीतर जाऊ देणार नाही. हा कसला कायदा? महिलांच्यासाठी एवढ्या एस टी बससुद्धा अर्ध्या तिकीट केलेलं आहे, साठच्या पुढं मोफत केलेलं आहे, पण बाथरूमला जाऊ देत नाहीत. मग अशा वेळेला महिलांनी करायचं तरी काय? सकाळी नऊ वाजता बाहेर पडलेलो आम्ही, संध्याकाळी आठ ते नऊ वाजतात घरी जायला. पण त्यावेळेला आम्हाला बाथरूमला जायला आम्ही इथं येतो का तर इथं बस स्थानकात बाथरूमची सोय आहे म्हणून, पण इथं पाच पाच रुपये उकळले जातात. जर दिवसातून तीन चार वेळा जर आम्ही आलो तर चार पाच वेळा ते पैसे घेतात. मग याच्या याचं काहीतरी काय हे केलं पाहिजे ना, थांबवलं पाहिजे हे, अशी विनंती आहे माझी.
जितेंद्र कांबळे, मी इथे राहणार इस्लामपूरमध्ये आहे. आमच्या इथे दुकान आहे आणि इथं लघवीला व अ, संडासला जाताना दहा रुपये घेतात. दहा रुपये नाही दिले तर ते काठी पण काढायला कमी करत ना. आणि हे महाराष्ट्रात पद्धत आहे का की आपण महाराष्ट्री लोक आहे आणि बिहारचे लोक येऊन दादागिरी करतात? ह्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे अशी आमची नम्र विनंती आहे.